Panvel Navi Mumbai की ताजा खबरें जानने के लिए Panvel Fast को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन दबा के रहे अपडेट।
अतिशय आनंद वाटतो. लहान मुलाच्या मुखामधून ते मला शुभेच्छाचा वर्षाव दिला, त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे, मी ऋणी आहे. संपूर्ण जमिनी गेलेल्या आहेत, आपण प्रकल्पग्रस्त आहोत. म्हणून विद्यार्थ्यांना माझ्या सांगायचं वाटतो, आपण शिक्षण घेणं महत्त्वाचं आहे. तुम्ही जर शिकाल तर आपली शाळा वाचू शकाल, तुम्ही जर शिकाल तर आपला गाव वाचू शकाल, तुम्ही जर शिकाल तर आपला तालुका वाचू शकाल.
भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष आणि ओवळे पंचक्रोशीतील बलाढ्य नेतृत्व समजले जाणारे नेते नंदराज मुंगाजी उद्या काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. काँग्रेसच्या संघर्ष यात्रेच्या जाहीर सभेत हा पक्षप्रवेश होणार आहे. काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अशोक चव्हाण, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, भाई जगताप, हुसेन दलवाई, माणिकराव ठाकरे, बाळासाहेब थोरात, आरिफ नसीम खान, सत्यजित तांबे या सभेस उपस्थित राहणार आहेत. पनवेल येथील नंदनवन कॉम्प्लेक्सच्या शेजारी असलेल्या मैदानात हा पक्षप्रवेश कार्यक्रम होणार असून मुंगाजी यांच्यासोबत भाजपचे सातशे ते आठशे कार्यकर्ते काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे.